राज्यात अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू असून विशेषतः मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पुढील काही तास जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे प्रशासनाने सतर्कता ठेवून मदत कार्य करावे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला निर्देश दिले आहेत. उपमुख्यमंत्र्यांनी या संदर्भात ठाणे, नाशिक जिल्हाधिकारी त्याचप्रमाणे ठाणे, मुंबई महानगरपालिका आयुक्तांशी बोलून सूचना दिल्या. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडूनही परिस्थितीची माहिती घेतली व मदत कार्याबाबत सूचना घेतल्या. या सर्व जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन केंद्रे 24 तास सुरू राहतील आणि या पक्षातल्या अधिकाऱ्यांना अतिशय काळजीपूर्वक आणि दक्ष राहून काम करावे, असेही निर्देश दिले. पावसामुळे जनजीवन विस्कळीत होऊ नये तसेच कोणतीही जीवित किंवा वित्तहानी होऊ नये यासाठी प्रशासनाने वेळेवर आणि प्रभावी पावले उचलावी, असेही त्यांनी सांगितले. संपूर्ण यंत्रणा सज्ज ठेवण्यात यावी तसेच आवश्यकतेनुसार मदत आणि बचाव कार्य तत्परतेने पार पाडावे. पाण्याने भरलेले रस्ते, पुलांची स्थिती, विजेच्या तारा यावर विशेष लक्ष ठेवावे. मोडकळीस झालेल्या आणि धोकादायक इमारतींसंदर्भात देखील काळजी घ्यावी. मुंबई आणि ठाण्यासारख्या ठिकाणी उपनगरीय रेल्वे वाहतूक सुरळीतपणे सुरू कशी राहील किंवा जिथे मोठी अडचण येईल तिथे प्रवाशांना त्रास कसा होणार नाही यासाठी सतर्क राहावे, असेही त्यांनी प्रशासनाला सांगितले. हवामान विभागाच्या सूचनांचे पालन करावे, आवश्यक नसल्यास घराबाहेर पडू नये. तसेच सखल भागांमध्ये राहणाऱ्यांनी विशेष सावधगिरी बाळगावी. प्रशासन तुमच्या मदतीसाठी तत्पर आहे, मात्र नागरिकांनी देखील सहकार्य करणे गरजेचे आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. राज्यात सध्या मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, नाशिक या जिल्ह्यात पावसाचा सर्वाधिक जोर दिसून येत आहे. राज्य सरकार परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व उपाययोजना राबविण्यात येत आहेत, असेही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले.
नमस्कार. आपण जर बघितलं असेल की मागच्या एक आठवड्यापासून प्रत्येक महाराष्ट्रावरच आणि विशेषतः कोकणपट्टीला पावसाचा इशारा होता, ऑरेंज अलर्ट होते आणि रात्रीपासून खरं पावसाला जोर वाढला. नवी मुंबईचे जे 8 वार्ड आहे त्याच्यापैकी बेलापूर आणि नेरूळ या भागामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. रात्रीसुद्धा तिथे 70 mmच्या वर पाऊस झाला आणि सकाळी 8पर्यंत आणि आता 8पासून आता जर आपण 11, 11:30चा कालावधी झाला त्याच्यापर्यंत सुद्धा जवळजवळ 45 mmचा पाऊस आता झालेला आहे. कुठेही वॉटर लॉगिंग नाही आहेत. मी कारण शहरामध्ये जवळजवळ आपण 1250च्या वर कॅमेरे जे आपण ठिकाणं आहेत, चौक आहेत, जिथे आपले अंडरपासेस आहेत, नंतर रेल्वे स्टेशनचे जे काही ठिकाणं आहेत त्या सगळ्या ठिकाणी आपण मी पाहणी केली आज याच्यामार्फत आणि वॉर्ड ऑफिसला सुद्धा जे कंट्रोल रूम आहे त्यांच्याशी संपर्क साधला. हॉस्पिटलचे जे डॉक्टर्स आहेत, UPSCs आहेत, तिथे सध्या सगळे व्यवस्थित OPD सुरू आहेत, कुठे हॉस्पिटलमध्ये अडचण नाही. रस्त्यावर सुद्धा झाडांची जर पडण्याची जर बघितलं तर 8 ते 10 झाडांची पडण्याची फक्त आतापर्यंत माहिती आलेली आहे आणि तेही लगेच फायर ब्रिगेडमार्फत आपण कुठेही रस्त्यावर अडथळा राहणार नाही. आणि शहर आज जर बघितलं असेल तरी पाऊस जरी असला तरी शहर अत्यंत सुरक्षित आहे. सगळी यंत्रणा आपली सगळ्या क्षेत्रीय स्तरावर काम करतात. कुठेही नाल्यामध्ये कचरा राहणार नाही, त्याच्यामुळे पाणी, कारण सुरुवातीच्या काळामध्ये हे प्रसंग आपल्याला दिसतात, तर तेही टाळण्यासाठी सर्व यंत्रणेला फील्डवर राहण्याच्या सूचना दिल्या. पुढचे 12 ते 4 आपण जर बघितलं तर आपल्याकडे मोठी भरतीची आता सध्या हे आहे, सूचना आहे. आणि या काळामध्ये सुद्धा कुठेही आपण कोस्टल सागरी शहर असल्यामुळे कुठेतरी समुद्राचं पाणी येऊन आपल्याला पुन्हा शहरामध्ये पाण्याचा आपण जास्त साचण्याचं प्रमाण होतं, ते टाळण्यासाठी सुद्धा आपण सगळीकडे फ्लॅपगेट सगळीकडे लावलेले आहेत. त्याच्यामुळं जे पाणी मध्ये येणार नाही त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि जे आपले होल्डिंग पॉन्ड आहेत ते सुद्धा व्यवस्थित राहून त्याच्यामध्ये कुठे अडथळा येणार नाही त्याच्या सर्वांना सूचना दिल्या आणि शहर सुरक्षित राहील अशी मला खात्री आहे.